राज्याचे विरोधी पक्षनेते मान्य विजयभाऊ वडेट्टीवार यांनी तो व्हिडिओ पाहून त्याची दखलसुद्धा घेतलेली आहे. शेतकरी बांधवांना, माझ्या तुळशीतील शेतकरी बांधवांना विनंती करतो. त्याच्यानंतर क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे, याही माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की त्यांनी आपल्या शेतातले फोटोज, व्हिडिओज प्रत्यक्षपणे आत्ताच काढून ठेवा, GPSच्या माध्यमातून काढून ठेवा. आणि सगळा आमचा रोवणा जे काही आहे ते सगळा वाया गेलेला आहे. तलाठ्यांना तात्काळ निर्देश द्या. मंडळी नमस्कार, मी SAHIL RAMTEKE आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा मी आपल्यासमोर एकदा उपस्थित आहे, कारण त्या दिवशी मी माझ्या कास्तकाराची कथा आणि व्यथा हा जो व्हिडिओ टाकला त्याच्याच माध्यमातला हा माझा दुसरा व्हिडिओ मी टाकत आहे. हा दुसरा व्हिडिओ याच्यासाठी की विदर्भामध्ये सतत जवळपास 4-5 दिवस सतत अतिवृष्टीचा पाऊस पडला आणि या अतिवृष्टीच्या पावसामुळे विदर्भातल्या प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान झालेलं आहे आणि ज्याच्यामुळे त्याची पूर्ण शेती ही पाण्याखाली गेलेली होती. आता जिकडे मी तो कास्तकाराची व्यथा आणि कथा या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो रस्ता दाखवला होता तो संपूर्ण रस्ता पूर्ण पाण्याने व्यापलेला होता, पण आता थोडासा पाण्याचा स्तर कमी झाला असल्या कारणाने मी माझ्या शेतामध्ये येऊन बघत आहे. हा बघा, हे परिस्थिती आहे बघा, हा सगळा आमचा रोवणा जे काही आहे ते सगळा वाया गेलेला आहे, म्हणजे काहीच उरलेलं नाही असल्या पद्धतीचा झाला.
पूर्ण वाया गेला.
आणि ही फक्त माझीच किंवा माझ्या शेताचं नुकसान झालेला हा काही प्रश्न नाही.
कंडिशन आहे.
प्रश्न असा आहे की जेवढे काही हे शेतकरी आहेत ज्यांना अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे, सर्वांची सेम कंडिशन आहे. इकडे गेलं तिथंही आता ज्यांचे रोवणे नव्हते झाले त्यांचा मात्र प्रश्न कदाचित हो नसेल असं वाटतो. पण ज्या व्यक्तींचा रोवणा झाला नाही, आमचा रोवणा झालेल्याच दिवशी पावसाने हजेरी लावली आणि ती हजेरी इतकी लावली की पूर्ण अतिवृष्टीमुळे सगळं बरबाद झाला. हे त्याचं प्रूफ तुम्ही स्वतः बघा. हा सगळा जो आहे आमचा सगळा रोवणा वाया गेलेला आहे. इथून बघा, आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करून ज्या काही तलाठी असतील त्यांनी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. सरकारनंही याबाबतीत विशेष लक्ष घालावं. कास्तकाराची अवस्था काय होती ते तर मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलो. आता पुन्हा एकदा मी समोर आलो आहे ते म्हणजे कास्तकारांना नुकसान भरपाई मिळावी. माझ्या तुळशीतल्या असतील किंवा माझ्या विदर्भातल्या असतील, माझ्या देसाईगंज वडसा तालुक्यातल्या असतील, गडचिरोली जिल्ह्यातले असतील, आमच्या सर्व महाराष्ट्रातील विदर्भातील सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ करा. आता काही असं आलं आहे की आम्ही ठीक आहे, हे जे कृषी विमा करण्याची मुदत आहे 30 तारखेपर्यंत आहे आणि त्या 30 तारखेच्या नंतर जे काही आहे आम्ही ते कृषी विभागाच्या माध्यमातून पंचनामे करणार आहोत असं तलाठी साहेबांनी वगैरे असं म्हणणं असते. परंतु त्यांना सांगण्याचा माझा एक उद्देश आहे की तुम्ही पंचनामे करणार आहे ही गोष्ट सत्य आहे आणि त्यासाठी तुम्ही केलंच पाहिजे की शेतकऱ्याला मदत मिळावी. पण एक गोष्ट मला सांगा की आता जे काही आहे जो पूर होता आणि तो आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा बांध्या डुबल्या होत्या आणि आता शेतकरी तुमच्या कडून जे काही मिळत आहे, म्हणजे जे काही आर्थिक मदत मिळणार त्याच्याच भरोश्यावर राहणार नाही.
ओसरला.
त्याच्यासाठी कास्तकार काय करतो, ज्या काही वाचलेल्या असतील पेंड्या उंड्या त्याच्या माध्यमातून तो रोवणा करण्याचा अजून प्रयत्न करतो की त्या धानाला कसं जगवता येईल. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस पंचनामे करण्याकरिता याल त्यावेळेस संपूर्ण पूर जो आहे तो ओसरलेला असेल, त्या ठिकाणी रोवणं झालेला असेल, मग तुम्ही शेतकऱ्याला प्रश्न विचाराल की राजा तुझं नुकसान कुठं झाला. हे अत्यंत चुकीच्या पद्धती आहेत. म्हणून शासन प्रशासनातील लोकांनी तात्काळ निर्देश द्या की तुम्ही तात्काळ जाऊन शेतींच्या पंचनामे करा.
तलाठ्यांना
किंवा 47 हा पद्धतीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी त्याच्यावरही माझी ऑनलाईन तक्रार नोंदवली आहे आणि तो जो काही क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्याच्यावरती देखील मी तक्रार नोंदवली आहे आणि त्याचेच आज फोटो व्हिडिओज घेत आहे.
14,470 प्रत्येक कास्तकार
परंतु असे नाही आहे का ज्यांच्याकडे स्मार्टफोन असतील किंवा वापरत असतील, तलाठ्यांनीच पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यासाठीच ज्या काही प्रशासनातील लोकांनी आहे अशा गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण या जगाचा पोशिंदा जगेलच तर तुम्हासारख्या नेत्यांनाही जगवेलच, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे.
त्याच्यासाठी
आणि म्हणून ह्या माझ्या तुळशी गावातील असतील किंवा माझ्या शेतीतील असतील किंवा इतरत्र अनेक लोकांच्या शेतीतील असतील यांचे तात्काळ पंचनामे व्हावेत अशी मी मागणी आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांना करतो की या माध्यमातून आमच्या ज्या काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे याचे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश आपण तलाठी साहेबांना द्यावं किंवा तालुकास्तरीय ऑफिसर्स आहेत त्यांना द्या आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्या, हीच आपणास एक महत्त्वाची विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
मी
तो मागे व्हिडिओ जो पोस्ट केला होता या काही दिवसापूर्वी की आमच्या शेतातला रोवणा मला प्रत्यक्ष पद्धतीने दाखवायचा होता, पण त्याच्यामध्ये ज्या काही रोवणारणी होत्या, आमच्या बाया होत्या, त्या बायांनी आपली जी काही व्यथा आहे ती त्याच्यातून मांडली आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो व्हिडिओ आपण सर्वांनी प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद दिला, तो पसरला आणि महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांनी तो व्हिडिओ पाहून त्याची दखलसुद्धा घेतलेली आहे.
अशात
याही व्हिडिओच्या माध्यमातून मी माननीय विजयभाऊ वडेट्टीवार विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य यांना सांगतो की साहेब, आपण आमच्या या कास्तकाराच्या यासुद्धा अशा प्रश्नावर आपण विधानसभेत तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करा आणि जेणेकरून आमच्या कास्तकारांना, आपल्या विदर्भातल्या कास्तकारांना, आमच्या आरमोरी विधानसभा क्षेत्रातील कास्तकारांना एक न्याय मिळावा हीच आपल्याकडनं अपेक्षा आहे. तर मंडळी, 14447 क्रमांक नंबर आहे, जो हेल्पलाईन नंबर आहे, जो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आहे.
त्यानंतर
क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे, याही माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की त्यांनी आपल्या शेतातले फोटोज, व्हिडिओज प्रत्यक्षपणे आत्ताच काढून ठेवा, GPSच्या माध्यमातून काढून ठेवा.
आलेले.
आणि सर्व तलाठी साहेबांना किंवा जे काही अधिकारी येतील त्यांना ते प्रूफ दाखवा, कारण मी सांगितलं आहे की जो ओलावा होता किंवा पूर होता तो राहणार नाही आहे ते जेव्हा पंचनामे करण्यासाठी येतील, कारण पंचनामे केव्हा करतील याचं काहीही माहीत नाही. पण मी एक शासनाला एक विनंती करतो की तुम्ही जो काही क्रॉप इन्शुरन्स हे दिलेला आहे ॲप, त्या प्रत्येक शेतकऱ्याकडे की ज्याच्या माध्यमातून तो कंप्लेंट करू शकतो, फोटो व्हिडिओज काढू शकतो.
फोन नाही आहेत.
आणि तुम्ही जो 14447 नंबर जो क्रमांक दिलेला आहे, तो जो क्रमांकसुद्धा आहे, तो क्रमांकही कधी कधी बिझीच दाखवतो. म्हणून शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आपण जे काही आहे ते आपल्या शासनाच्या माध्यमातून किंवा ज्या काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते तात्काळ करावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या तुळशीतील शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या सर्व नुकसानीबाबत आपण शासनाला कळवा आणि शासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून त्यांनी तुमच्या शेतीचे पंचनामे तात्काळ केले पाहिजे. त्यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो, ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथेच थांबतो शेतकरी बांधवांनो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.